लातूर येथे विद्यार्थिनीचा वसतिगृहात संशयितरित्या मृत्यू झाला होता. त्यामुळे आता लेकीची आई न्यायासाठी जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रमक झालेली आहे. लातूरच्या नवोदय विद्यालयात सहावीतील विद्यार्थिनी मृत अवस्थेत आढळल्याने खळबळ उडाली होती. ही घटना नेमकी कशातून झाली याचा तपास पोलीस करीत आहेत. अनुष्काच्या नातेवाईकांनी हा प्रकार आत्महत्या नसून घातपाताचा आहे असा गंभीर आरोप केलेला आहे. त्यामुळे या प्रकरणाला संशयाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. इयत्ता सहावीत शिकलेल्या अनुष्काचा वसतिगृहात खोलीत गळफास घेतल्याच्या अवस्थेत आढळून आले होते. अपघात आहे की घात, अभ्यासाच्या तणावातून हा प्रकार झाला की काय असा प्रश्न यावेळी निर्माण झाला होता. याचा शोध पोलीस घेत आहे आणि लातूरचे एम I D C पोलिसांनी घटनेची नोंदही घेतलेली आहे. दरम्यान अनुष्काच्या आईसह नातेवाईकांनी लातूर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा गेला असता जिल्हाधिकारी कार्यालयाचं गेट बंद करून पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. न्यायासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर गेलेल्या अनुष्काच्या आईला अखेर गेटवर चढून जिल्हाधिकारी कार्यालयात जावं लागलं. हा व्हिडिओ सध्या सर्वत्र व्हायरल होत आहे. मला कोणतीही नुकसान भरपाई नको, पैसे नको, नोकरीही नको, मला फक्त न्याय द्या अशी मागणी अनुष्काची आई सध्या करीत आहे.
जय महाराष्ट्र, जय विदर्भ. लातूरमध्ये सहावीत शिक्षण घेणाऱ्या अनुष्काची हत्या होते. हत्या होऊन अनेक दिवस उलटले तरी या राज्याची सरकार न्याय देत नाही, प्रशासकीय यंत्रणा न्याय देत नाही, पोलीस यंत्रणा न्याय देत नाही. अनेक दिवस उलट उलटून तरी माझ्या मुलीला न्याय मिळाला नाही, यासाठी मोर्चा काढला जाते. मोर्चा थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाऊन उभा राहते. उभं राहिल्यानंतर मोर्चाला कवाळं बंद केल्या जातात, दार बंद केल्या जातात. परंतु एका आईच्या व्यथा मात्र मुलीला न्याय मिळाला पाहिजेत यासाठी आपल्या जीवाच्या आकातानं गेटवरून जिल्हाधिकारी कार्यालयात जाते. पण तरीसुद्धा त्या ठिकाणी त्या आईचं दुःख समजून घेणाऱ्या जिल जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्याजवळ मन नसते. किती या राज्याची व्यवस्था बेशरम झाली की एका बारा वर्षाच्या मुलीची हत्या होते, पण त्या आईचं दुःख समजून घेणाऱ्या कोणाच जवळ मात्र वेळ नाही. त्या मुलीला न्याय देण्यासाठी कोणतीही यंत्रणा समोर येत नाही. हेच का छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हेच का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण, हेच का बेटी पढाव आणि बेटी बचाव हाच का तो नारा, आणि हेच का तुमची लाडकी बहीण? अरे एका आईची सहा वर्षा सहावी शिकणाऱ्या बारा वर्षाच्या चिमुकलीची हत्या होते आणि माझ्या मुलीला न्याय मिळत नाही यासाठी आपल्या दुःख आपल्या व्यथा मांडण्यासाठी या शासनाच्याकडे येते. पण शासनाकडे आल्यानंतर मात्र हे शासन त्या आईला तिचं ना दुःख समजून घेत, ना त्या आईच्या व्यथा समजून घेत, ना त्या आईला सावरण्याचं काम करत, उलट त्या आईचं दुःख वाढवण्याचं काम या राज्याची व्यवस्था करते. या राज्याच्या व्यवस्थेचा आम्ही धिक्कार करतो. महिला आयोगाला आम्ही मागणी करतो, मानव अधिकारांना मागणी करतो आणि राज्य सरकारला सुद्धा आम्ही मागणी करतो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही मागणी करतो आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांना मागणी करतो की सहावीत शिकणाऱ्या या अनुक्षा नावाच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. या मुलीची हत्या कशी झाली याचा सखोल तपास झाला पाहिजे अशी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी करतो. नाही तर या अनुक्षाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी अख्ख्या राज्यभर प्रत्येक शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, समाजसेवक आम्ही रस्त्यावर येऊ हा या व्हिडिओच्या माध्यमातून इशारा देतो आणि या महाराष्ट्र राज्य शासनाचा या व्यवस्थेचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. राज्य सरकार होश में आओ, देवेंद्र फडणवीस होश में आओ, राज्य सरकार होश में आओ. सहा वर्षाच्या मुलीचा हत्या झाली. बेटी बढाओ बेटी बचाओ नारा बंद करा आणि लाडकी बहीण योजना बंद करा अशी आम्ही मागणी करतो. जय महाराष्ट्र, जय विदर्भ.